आता बाबांना मरडेश्वर संस्थानचा पूर्ण कारभार पाहण्याची व मठात येणाऱ्या शिष्यगण आदी भाविकांची देखरेखीची जबाबदारी पार पाडायची होती. संस्थानला शेती असल्यामुळे बाबांनी 4-2 गाई म्हशीची व्यवस्था देखील मठामध्ये केली होती. शेतीकडेही ते काळजीने लक्ष देत. शेतात पेरलेल्या पिकाला खत पाणी व्यवस्थित आहे का, शेती वाहणारा गडी शेतीची व्यवस्थित काळजी घेतो का, याकडेही महाराजांचे सतत लक्ष असायचे. चराचरातील चैतन्याची जाणीव त्यांना होती. भूतलावर जन्मास आल्यावर आपल्या वाट्याला येईल ती जबाबदारी पार पाडणे हे आपले आद्य कर्तव्य असते, याची उमज त्यांना होती. पाहता पाहता वेधलेसे मन, जाहले उन्मन दृष्टीभरी, आनंद आनंद नित्य परमानंद, ध्याती चरणारविंद शिवादिक. या नरहरी सोनारांच्या अभंगातील बोलाप्रमाणे ईश्वराला चराचरात पाहता त्यांचे मन संपूर्णतः ईश्वराकडेच वेधले गेलेले होते. चराचरातील आनंद म्हणजेच तो आनंद परमात्मा त्यांना या कार्यातही परमानंद प्राप्त करून देत होता. ज्या आनंद स्वरूपात दर्शनासाठी शिव आदी देव देखील त्या स्वरूपाचे ध्यान करतात, तो परब्रह्म परमात्मा बाबांना चराचरात त्यांच्या हाती घेतलेल्या कुठल्याही कार्यामध्ये दर्शन देत होता. तरीही बाबांची अभ्यासक वृत्ती त्यांना शांत बसू देत नव्हती. त्यांना निर्गुण निराकार परमात्म्याचे दर्शन झालेले होते व त्यांचा सहवासही बाबांसवे असायचा. आकार निराकार सारुनी सकळ, उभे ते केवळ विटेवरी, डोळियांचा धनी न पाहता पुरे, योगीराज झुरे जयांसाठी. या बोलाप्रमाणे आकार निराकार सर्व बाजूला ठेवून निर्गुण निराकार परब्रह्मच श्री विठ्ठलाच्या रूपात उभे आहे. अंध तर पाहू शकत नाही, पण डोळसही ज्याला सतत पाहून त्याचे मन भरत नाही. वर्षानुवर्षे योग साधना करणारे योगीजनही ज्या दैवताचे सगुण साकार स्वरूप पाहावयास झुरतात, अशा श्रीहरी पांडुरंगाच्या नामाची व अभंगाची गोडी बाबांना लागली होती. त्यांनी भजन, गायन व कीर्तनाचा अभ्यास सुरू केला. अहो अभ्यास कसला, चारी वेद अष्टांग पुराणे तर बाबांना मुखोगत होते. एवढा त्यांचा अधिकार होता. पुढे प्रत्येक एकादशीला बाबा भजन व कीर्तन करू लागले. श्री मरडेश्वर मंदिरात उभे राहून बाबा ज्यावेळी भजन गात व कीर्तन करीत, तेव्हा श्रीकृष्ण परमात्म्याने मुरली वाजवावी व गण गोपी गुरे गाई यांना जशी त्या मुरलीच्या आवाजाची ओढ लागायची, त्याप्रमाणे बाबांचा मंजूळ आवाज परिसरातील नागरिकांना, भाविकांना आकर्षित करीत होता.
बाबांच्या आवाजात कीर्तन करताना कडकपणा तर भजन करताना अत्यंत गोडवा होता. आवाजातील या आकर्षणामुळेच गावोगावी त्यांच्या भजन व कीर्तनाची आवड निर्माण झाली. आपल्या कीर्तनातून ते सर्व समाजातील एकता, बंधुभाव, भक्तिमार्ग व धर्माचा प्रचार करीत. शिव आणि विष्णू एकची प्रतिमा, ऐसा ज्याचा प्रेमा सदोदित, या अभंगाप्रमाणे जसा शिव व विष्णू यांच्यातील भेद मिटून हे दोन्ही दैवत एकच असल्याचे पटवून दिले, त्याप्रमाणे बाबांनीही ब्रह्मा, विष्णू, महेश आदी माया हे सर्व रूप जरी विभिन्न असले तरी सर्वांचे स्वरूप एकच आहे हे कीर्तनातून जनमानसास पटवून दिले. कीर्तनातील त्यांची भारदस्त शैली व सुमधुर आवाज, भजनातील गोडवा यामुळं बाबा सर्वत्र प्रसिद्ध झाले होते. भक्तजन बाबांना आता हरिभक्त परायण म्हणजेच ह भ प परमपूज्य गुरुवर्य गंगागिरी महाराज असे संबोधू लागले. तसे पाहिले तर बाबांना आनंद संप्रदायाचे महान संत परमपूज्य गुरुवर्य श्री बाळगिरी महाराज यांचा भगवान दत्तात्रेयांचा अनुग्रह, त्यांचा पंथही दत्त संप्रदाय, आनंद संप्रदाय, पण त्यांची वारकरी संप्रदायावरही पकड उल्लेखनीय होती. द्वैतातून अद्वैताकडे जाण्याची कला त्यांना उमजली होती. योगिया हृदयीचे जीवन भक्तांचे, जे का वैराग्याचे निज मूळ, आनंद अद्वय नित्य निरामय, जे का ध्यान ध्येय निगमाचे. अभंगातील या चरणाप्रमाणे स्वतःच्या हृदयात निवास करणाऱ्या परब्रह्म शक्तीलाच बाबांसारखी योगीजन, महान संत स्वतःच्या जीवनाचे उद्दिष्ट मानतात व हे परब्रह्मच वैराग्याचे मूळ आहे असे मानतात. जो आनंद स्वरूप आहे, एक स्वरूप आहे, जो आगम निगमादी वेदांचे ध्येय आहे, अशा परब्रह्माची ओळख पटलेल्या बाबासारख्या संतांना सर्व देवी देवता, सर्व संप्रदाय व भगवंताच्या विविध मूर्तीमधील दैवतात त्या परब्रह्माचेच दर्शन होते. त्यामुळे ते सर्व धर्मग्रंथ व संप्रदायांना मानत असत व कोणत्याही दैवताच्या मूर्तीत त्या मूर्ती स्वरूपाच्या पलीकडील आनंद स्वरूपाचे दर्शन करत. बाबांनी सतचंडी, शिवपंचायतन, दत्तयाग, गणेशयाग आदी विविध दैवतांची यज्ञ केली व प्रत्येक यज्ञानंतर 10-10 हजाराहून अधिक लोकसमुदायांसाठी, भक्तगणांसाठी अन्नदान केले. त्यांना अन्नदानाची फार आवड होती. तशी पूर्वीपासूनच धर्मगिरी महाराजांची ही परंपरा असल्यामुळे ते ती सचोटीने पुढे चालवत होते. मठात येणाऱ्या प्रत्येक भक्तगणांना मुक्त वावर होता. ज्याप्रमाणे माहेरी येणाऱ्या मुलींना मनाप्रमाणे राहणे, खाणे, पिणे यासाठी मोकळीक असते, जणू त्यांचा मठ हा भक्तगणांकरिता माहेरच होता.
असेच एके दिवशी बाबा गंगाखेड जवळील बोथी येथे येणार म्हणून गावातील भक्तांनी 2 पायल्याच्या पुरणपोळीचा स्वयंपाक केला व मोजकेच भक्त यांना जेवायला सांगितले. यावर बाबा म्हणाले, मोजक्याच लोकांना का सांगितले, सर्वांना सांगा की. बाबाची आज्ञा ऐकून गावकऱ्यांनी सर्वांना आमंत्रण दिले. पंक्ती बसविण्यास बाबांनी सांगितले. पूर्ण गाव जेवून झाला तरी अजून स्वयंपाक शिल्लक होता. असाच अनुभव परभणी येथील गुरुभक्त श्री ज्ञानोबा शहाणे या शिष्याच्या घरी पाहावयास मिळाला. बाबांनी स्वतः गुरुचरित्र पारायण तेथे वाचले. सांगता करताना अंदाजे 200 माणसे जेवतील एवढा स्वयंपाक शहाणे यांनी केला होता व अचानक बाबांनी त्यांचा मुलगा संतोष या सोबत घेऊन गावातील शिष्यमंडळींची भेट घेतली व सर्वांना आमंत्रण सांगितले. 200-300 माणसे सहजच वाढली होती. घरी आले. यावर बाबा म्हणाले, कॉलनीत एक एक माणूस का सांगितले, सगळ्यांना सांगा. तेव्हा बाबांच्या शिष्याचा मुलगा संतोष म्हणजेच मी म्हणाला, बाबा स्वयंपाक तर 200 माणसांचा आहे, मग एवढी माणसे सांगितल्यावर पंचायत व्हायची. तेव्हा बाबा त्यास हसत म्हणाले, तुम्ही आमंत्रण सांगा, मी आहे ना. बाबांनी विचारले, स्वयंपाक केलेला कुठे आहे? संतोष बाबांना घेऊन तेथे गेला. बाबांनी त्या भट्टीतील थोडी राख उचलून मंत्रून सर्व स्वयंपाकावर थोडी थोडी टाकली व तेथे खुर्ची टाकून बसले आणि पंक्ती बसविण्यास सांगितले. सर्व भक्तगण, कॉलनीतील लोक सर्व जेवले. अंदाजे द्रोण व पत्रवाळ्या आणाव्या लागल्या, त्यावरून 800 माणसे जेवली असावी, तरी स्वयंपाक शिल्लक होता. अशी अनेक उदाहरणे भक्तगणांना बाबाच्या रिद्धिसिद्धीची पाहावयास मिळाली. खरेच ते सिद्धीचे दाता होते. एकेवेळी मठातील दक्षिणा जमलेल्या चिल्लर पैशाने एक परात भरली होती. तेव्हा बाबा एका शिष्याला म्हणाले, ही चिल्लर गावातील दुकानदाराला देऊन नोटा आण, बाबा मोजून देतो. त्यावर बाबा म्हणाले, काय 700-750 असतील, ते दुकानदाराला मोज म्हणाव आणि दे म्हणाव. शिष्यांनी चिल्लर मोजली तर बरोबर 750 रुपये भरले. तेव्हापासून ते शिष्य बाबांच्या आज्ञेबाहेर वागत नसत. त्यांनी स्वतःचा नामोल्लेख करायचा टाळलेला आहे, त्यामुळे मी त्यांचे नाव घेत नाही. एके दिवशी बाबांना वाटले की आपले जन्मगाव नागठाणा येथे जावे, तेथील दैवत नागोबांची स्वहस्ते मनोभावे पूजा व अभिषेक करावा. बाबा गावात आल्यावर त्या गावचे मुळीचे ब्राह्मण, ज्यांना पूर्वीपासून मंदिरातील पूजेचा मान आहे, त्यांनी बाबांना स्वहस्ते अभिषेक करण्यास मनाई केली. बाबांनी खूप विनंती केली, पण पुजारी परवानगी देत नव्हते.
तोवर बाबा मंदिराजवळच बसले. या विषयावर एका घरी पुजारी गावकऱ्यांसवे चर्चा करीत बसले असता बऱ्याच कालावधीनंतर त्यांना त्या दारात लांबच्या लांब नागोबांनी दर्शन दिले. बराच वेळ गेला तरी नागोबा दारातून जात नव्हते व ब्राह्मणाला घराबाहेर जाता येत नव्हते. त्यावर त्या ब्राह्मण पुजाऱ्याने दोन्ही हात जोडून नागोबांना म्हणाले, देवा, माझे काही चुकले, मला बाबांचा अधिकार माहिती नव्हता. मी त्यांना स्वहस्ते अभिषेक व पूजा करण्याची परवानगी देतो. तेव्हा नागोबांनी पुजाऱ्याला वाट करून दिली. नंतर बाबांनी मनोभावे पूजा अर्चना करून अभिषेक केला व नगर भोजन दिले. हा बाबांचा अधिकार होता, जो कैक दिवसापासून लुप्त असणाऱ्या व गावकऱ्यांवर नाराज असणाऱ्या जागृत दैवत नागोबांनाही प्रगट करण्याचे सामर्थ्य ठेवत होता. एकेवेळी बाबांनी शिवपंचायतन यज्ञ या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तारीखही निश्चित केली व याज्ञिक पुरोहितांना आमंत्रित केले. त्यांचे आगमन यज्ञस्थळी झाले. धार्मिक ग्रंथ व पंचांगात पाहून त्यांनी अग्नी या काळात पृथ्वीवर नाही, या कारणे आपणास यज्ञ करता येणार नाही असे सांगितले. कारण या काळात मंत्राने अग्नी प्रज्वलित होत नाही असे बाबांना सुचविले. बाबांनी पुरोहितांना विनंती करून यज्ञाच्या पूजनास बसण्याचे सांगितले. पण काय, बराच वेळ गेला पण अग्नी प्रज्वलित होत नव्हता. तेव्हा बाबांनी मरडेश्वराचे दर्शन घेतले व पुरोहितांसोबत मंत्रजप करण्यास सुरुवात केली. स्वतः पूजनास बसले व काय आश्चर्य, सर्वांसमक्ष अग्नी मंत्रानेच प्रज्वलित झाला व बाबांनी शिवपंचायतनी यज्ञयाग पूर्ण केला. यज्ञानंतर यज्ञ सांगतेवेळी सर्व पुरोहितांनी बाबांना साष्टांग नमस्कार करून बाबा साक्षात अवतारी पुरुष आहेत, त्यांची महती वर्णावी तेवढी कमीच आहे असे गौरवोद्गार गावकऱ्यांसमक्ष काढले. असे विविध चमत्कारिक अनुभव बाबांच्या भक्तींनी अनुभवले आहेत व आजही अनुभवत आहेत. असो, पुन्हा बाबांच्या जीवन चरित्राकडे वळूयात. भजन, कीर्तन, महापूजा या निमित्तांनी अन्नदान व भक्तिमार्गाचा प्रचार निरंतर बाबांनी सुरूच ठेवला. जसे जसे बाबांचे वय वाढत होते त्याप्रमाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र, आंध्र प्रदेशात सुद्धा बाबांचे शिष्यमंडळ वाढत होते. गुरुभक्तीचे प्रत्यय शिष्यमंडळींना वेगवेगळ्या माध्यमातून जीवनात अनुभवायास मिळत होते. मठावर देखील दररोज शिष्यमंडळी ये जा निरंतर सुरूच राहायची. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, अखंड हरिनाम, दत्तनाम सप्ताह, नव्याची पौर्णिमा या उत्सवांना तर मठातील परिसरात भाविकांना पंक्तीत जेवायला बसायला देखील जागा अपुरी पडायची.
या उत्सवानिमित्त 7 दिवस अखंड अन्नदान सुरू असायचे. विविध धार्मिक कार्यक्रम व अन्नदान यामुळे परिसरातील भाविकांची उत्सवादरम्यान दररोज गर्दी असायची. असा बराच काळ लोटला. बाबांचे वय आता 70 वर्षाच्या जवळपास होते. बाबांना भजन कीर्तन करताना दम लागत होता. महापूजा करताना गण, पद, अभंग, धावा गात असताना त्यांना दम वर व्हायचा व त्रास व्हायचा. बाबा भक्त मंडळींनी त्यांना हृदयरोग तज्ज्ञाकडे तपासणीसाठी व पुढील उपचारासाठी दाखवले. तज्ज्ञ डॉक्टरांनी औरंगाबाद म्हणजेच आजचे छत्रपती श्री संभाजीनगर येथे अँजिओग्राफी करून तपासणी करावी व अहवाल मला दाखवावा असा सल्ला दिला. त्यावर बाबांना औरंगाबाद येथील नामांकित डॉक्टरांकडे एन्जिओग्राफीसाठी व तपासणीसाठी नेले. डॉक्टरांनी बाबांना हृदयासाठी रक्तपुरवठा करणाऱ्या नसामध्ये 3 ब्लॉकेज आहेत असे सांगितले. म्हणजे रक्त गोठून बसते व नसामधील रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही, त्याला ब्लॉकेज असे म्हणतात. बाबांचे बायपास शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगितले. भक्त मंडळींना हे ऐकून धक्का बसला. त्यांनी एन्जिओग्राफी केलेल्या डॉक्टरांचा अहवाल व त्याची सीडी आणखी मोठ्या तज्ज्ञांना दाखवून तपासून पाहण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे काही जणांनी तो अहवाल व सीडी हैदराबाद येथील एका सुप्रसिद्ध डॉक्टरांना दाखवली. पण कदाचित ईश्वराचीच लीला समजावी, सीडी डॉक्टरांनी पाहिली असता कोरी असल्याचे सांगितले. तीच सीडी पुन्हा पुणे येथील एका नामांकित हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवली. त्यांनी ती अस्पष्ट आहे, याची दुसरी स्पष्ट कॉपी काढून आणून दाखवा असे निर्देश दिले. भक्तमंडळी सर्वतोपरी बाबांची शस्त्रक्रिया टाळण्यासाठी प्रयत्न करत होती. विविध डॉक्टरांचे मार्गदर्शन घेत होते. याप्रमाणे त्यांनी औरंगाबाद येथील डॉक्टरांकडे जाऊन त्या सीडीची दुसरी प्रत आणली व पुणे येथील डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरांनी बाबांना 3 ब्लॉकेज असल्यामुळे शस्त्रक्रियाचाच सल्ला दिला. यावर दुसरा पर्याय नाही व हा आजार गोळ्या औषधीने बरा होणार नाही असे स्पष्ट सांगितले. बाबांचे वय 70, त्यात त्यांना बालपणापासूनचे कुबड व शस्त्रक्रिया ही मोठी होती. तरी डॉक्टरांनी आम्ही ते यशस्वी करू असा विश्वास व्यक्त केला. बाबा हा घटनाक्रम नुसता आपल्या डोळ्यांनी पाहत होते. काही करीना उपाय, दिवसेंदिवस व्यर्थ जाय, संसारी नाही समाधान, न चुकती जन्म मरण. या अभंगातील ओवीप्रमाणे शेवटी या संसारात जन्ममरण कुणालाच चुकले नाही. ते बाबांना उत्तम प्रकारे ज्ञात होते. त्यांचे भक्त विविध प्रकारचे उपाय करून पाहत होते. वेगवेगळे डॉक्टर, आयुर्वेदिक तज्ज्ञ आदींना या आजाराबाबत विचारणा करून उपाय विचारत होते, पण सर्व व्यर्थ.
शरीराची होय माती, कोणी न येती सांगाती, सारी अवघे कामे खोटी, अंती जाणे मसनवती. अभंगातील या बोलाप्रमाणे एक ना एक दिवस या शरीराची माती होणारच आहे. पंचतत्वापासून बनलेला हा देह याच पंचतत्वात विलीन होणार आहे. त्यावेळी कुणीही स्वकीय आप्तेष्ट सोबत येत नसते. या देहाला वाचविण्यासाठी सर्व प्रयत्न खोटीच. शेवटी तर या देहाला स्मशानी जाणेच आहे. जे जन्म मरण या पृथ्वी तलावर अवतार घेतलेल्या देवतांनाही चुकले नाही, आपण तर मानव. हे जरी सत्य असले तरी बाबा स्वतः सर्व क्षेत्रात जाणते होते. त्यांना ज्योतिषशास्त्राचा उत्तम प्रकारे अभ्यास होता. ते सर्व शिष्यगणांना त्यावेळी म्हणाले, बाबा रे, माझा ग्रहांचा फेरा आहे. बहुतांश ग्रह अष्टमस्थानात म्हणजेच माझ्या मृत्यूस्थानात आहेत. मला वाहन किंवा लोखंडी शस्त्र यापासून धोका आहे. यांच्या स्पर्शाने माझा मृत्यूही होऊ शकतो. शस्त्रक्रियासाठी तर शस्त्रच वापरावे लागते. एवढे सांगूनही त्यावेळच्या शिष्यमंडळींना डॉक्टरांच्या बोलण्यावर विश्वास वाटला. त्यांनी बाबांचे म्हणणे मनावर घेतले नाही. याच काळात शस्त्रक्रियासाठी भरपूर खर्च लागणार म्हणून शिष्यमंडळींनी आपापल्या परीने मदतही केली. आता बाबांसमोर हा प्रश्न निर्माण झाला, जमा केलेला पैसा शस्त्रक्रियासाठी नाही वापरला, जर शस्त्रक्रिया टाळली तर लोक काय म्हणतील, शिष्य काय म्हणतील? शस्त्रक्रिया करायची नव्हती तर पैसा कशासाठी जमा केला? असे अनेक प्रश्न बाबांना भेडसावत होते. उभ्या आयुष्यात त्यांनी कशाचाच मोह केला नव्हता. त्यांचे संपूर्ण जीवन हे ईश्वर प्राप्ती व शिष्यगणांच्या उद्धारासाठी त्यांनी समर्पित केलेले होते. पण हे तर कलियुग आहे ना. अहो, त्रेतायुगात प्रभू श्री रामचंद्रांना मंथरा दासीच्या म्हणण्यावरच वनवासाची शिक्षा भोगावी लागली. तर एका परिटाच्या बोलण्यामुळे माता सीतेचा त्यागही करावा लागला होता. द्वापार युगातही माता गांधारीचे बोल खरे ठरवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना आपले संपूर्ण कुळ व स्वतःलाही संपवावे लागले होते. मग तर कलियुगामध्ये काय होणे? बाबांना त्यांच्या जीवनात संपूर्ण आयुष्यभर संघर्षच करावा लागला. विविध प्रकारची कुचंबना, टोंबणे, वाईट बोल या सर्वांचा सामना त्यांनी बालपणीच केलेला होता. या गोष्टी त्यांना आता नको होत्या. लोक काय म्हणतील या भीतीपोटीच त्यांनी ऑपरेशनसाठी होकार दिला. पहा, सर्व माहीत असताना नव्हेच, आपला मृत्यूच माहीत असताना देखील इतरांच्या भावना दुखावल्या जाऊ नये म्हणून मृत्यूला सामोरे जाणारे संत हे क्वचितच असतात.
अहो, बाबांनी संपूर्ण जीवन तर आपल्या उद्धारासाठी वाहिले, पण आपला प्राणही आपल्याचसाठी किंवा आपल्यामुळे त्यागण्यासाठी क्षणभरही विचार केला नाही. एवढी उदारता आपल्या गुरुमाऊलीत होती. आणि बाबांनी काही शिष्यांसोबत पुण्याला डॉक्टरांकडे जाण्याचे ठरवले. त्या काळचे बाबाचे निकटवर्तीय आज्ञाधारक शिष्य श्री रोहिदास शिंदे, सुदामराव मुंढे, विष्णू मुठाळ, धुळे आप्पा, मुंजाभाऊ घोरबांड आदी जणांना घेऊन बाबा परभणीहून पुण्याला गेले. परभणीत श्री रोहिदासजी शिंदे यांच्या निवासस्थानी आले असता त्यांनी निकटच्या बऱ्याच शिष्यांना भेटीसाठी बोलून घेतले. त्यात मी लेखक स्वतःही होतो. मी बाबांना भेटावयास गेलो असता वडिलांना, बहिणीला, माझ्या बहिणीला भेटावयाला घेऊन या, पुन्हा भेट होते की नाही असे संकेतात बाबांनी तेव्हाच बोलले. आमच्या सर्वांना बाबांनी शेवटचा आशीर्वाद तेव्हाच दिला होता. तो आशीर्वादाचा हात आजही आमच्या कुटुंबावर, आमच्या पाठीशी आहे. असो, वरील निकटवर्तीय शिष्यांसोबत बाबा सुदामराव मुंढे यांचे भाचे पुणे येथील तत्कालीन आयुक्त होते श्री मुकुंदराव चाटे साहेब त्यांच्या निवासस्थानी गेले. ते बाबांचे शिष्य होते. आयुक्त असूनही त्यांची बाबांवर खूप श्रद्धा होती. त्यांनी बाबांची राहण्याची व्यवस्था स्वतःच्या निवासस्थानीच केली, तर इतर मंडळींना त्यांच्या कॉलेजवर, हॉस्टेलवर खाणे पिणे राहणे सर्व सुविधा उपलब्ध करून दिली. श्री सुदामराव मुंढे, त्यांची चापोली येथील बहीण, पुणे येथील मुलगी हे सर्वजण बाबांना घेऊन पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये गेले. येथे पुन्हा CT scan करून तपासणी केली. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचे सुचविले. त्यानंतर तेथीलच नामांकित हॉस्पिटल दीनानाथ मंगेशकर रुग्णालय येथे बाबांना तपासणीकरिता नेले. तेथील तज्ज्ञ डॉक्टरांनीही शस्त्रक्रियाचाच सल्ला दिला. आता पर्यायच नसल्यामुळे बाबांची शस्त्रक्रिया दीनानाथ मंगेशकर याच रुग्णालयात करण्याचे सर्वांच्या सहमतीने ठरले व पुढील 7 दिवसानंतरची तारीख निश्चित करून शस्त्रक्रिया करण्याचे ठरले. या परिस्थितीत सुदामराव मुंढे यांची चापोली येथील बहीण यांनी बाबांना माझ्या घरी शस्त्रक्रिया आधी श्री गुरुचरित्र पारायण करावे असा हट्ट धरला. सर्व गोष्टीची जाण असताना शेवटच्या वेळी देखील त्यांनी भक्तांचे हट्ट पुरवले.
व आपल्या आराध्याच्या नामस्मरणात तो आयुष्याचा शेवटचा कालावधीही त्यांनी अर्पण केला. बाबांनी सोबतच्या शिष्यमंडळींना आपापल्या गावी जाण्याचे सांगून स्वतः चापोलीला श्री गुरुचरित्र पारायणासाठी पुण्याहून निघाले. चापोलीला श्री गुरुचरित्र पारायण सुरू होते. या काळात त्यांना रोहिदास शिंदे बापू तसेच रामपूर येथील बाबांचे सहकारी श्री गोविंदगिरी महाराज आदी भक्त व आप्तगण भेटावयास गेले होते. पारायण संपले व अगोदर जे शिष्य मंडळी सोबत होते त्यांच्याच सोबत बाबा पुण्याला शस्त्रक्रियासाठी रुग्णालयात दाखल झाले. डॉक्टरांनी तपासणी करून स्वतः बाबांचे दर्शन घेतले व शस्त्रक्रियाची आज्ञा मागितली. बाबांनी कपडे बदलून दवाखान्यातील रुग्णांचे शस्त्रक्रिया करते वेळचे वस्त्र परिधान केले व आपल्या प्रिय शिष्यांकडे करुणेच्या दृष्टीने पाहत शस्त्रक्रिया विभागामध्ये दाखल झाले. डॉक्टरांनी शस्त्रक्रियेला सुरुवात केली तशी बाहेर असलेल्या शिष्यमंडळींची उत्कंठा वाढत होती. प्रत्येकाच्या मुखात नामजप सुरू होता. आपल्या परमप्रिय श्री गुरूंची शस्त्रक्रिया उत्तम प्रकारे पार पडावी व ते सुखरूप राहावेत याकरिता सर्व मनोमन ईश्वराकडे प्रार्थना करत होते. काही वेळांनी डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की शस्त्रक्रिया सफल झाली, पण त्यांना श्वसनासाठी त्रास होत असल्या कारणामुळे अतिदक्षता विभागामध्ये दाखल करावे लागले आहे, काळजी नसावी. यावर सर्वांना हायसे वाटले. 2 दिवसांनी बाबांना आपण सामान्य विभागात रवाना करू असे डॉक्टरांनी यावेळी म्हणाले व काही रक्कम भरावयास सांगितले. ती रक्कम आणावयास शिंदे बापू व धुळे आप्पा परभणीला आले. आता बाबांजवळ सुदामराव मुंढे व मुंजा घोरबांड हे दोघेच भक्त होते. तोच डॉक्टरांनी सांगितले, शस्त्रक्रियेच्या ठिकाणाहून रक्तस्राव होत असल्या कारणामुळे व श्वसनासाठी त्रास होत असल्यामुळे बाबांची परिस्थिती नाजूक आहे. डॉक्टरांचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू होते, पण यश मिळत नव्हते व काही वेळातच डॉक्टरांनी अतिदक्षता विभागाच्या बाहेर येऊन सांगितले की आम्ही बाबाला वाचवू शकलो नाही, ते आता आपल्यात नाहीत. हे वाक्य ऐकताच सुदामराव व मुंजाजी यांना रडू कोसळले. ज्यांच्यावर वडिलांपेक्षाही जास्त माया व ईश्वरांपेक्षाही जास्त श्रद्धा होती ते गुरुवर्य त्यांना सोडून निजधामास गेले होते. कसे बसे सावरत त्यांनी शिंदे बापू यांना ही दुःखद वार्ता कळवली व आपण पुण्याला येऊ नये तर आम्हीच बाबांना घेऊन मरडस गावी येत आहोत असे सांगितले.
तो दुःखद दिवस होता 22 सप्टेंबर 2004, बुधवार, मराठी मासाप्रमाणे भाद्रपद शुद्ध नवमी, शके 1926, दक्षिणायन मूळ नक्षत्र व तारण संवत्सर याप्रमाणे आज पुण्यतिथी याच तिथीप्रमाणे साजरी होते. बाबांचे पार्थिव एका गाडीत मरडसगाव येथे आणण्यात आले. तोवर सर्व शिष्यमंडळी व गावकऱ्यांनी त्यांच्या अंत्यविधीची तयारी करून ठेवली. भक्त मंडळींच्या हजारोंच्या संख्येने येणार म्हणून गंगाखेड येथून त्यांच्या सुविधेसाठी व अडचणी येऊ नयेत म्हणून पोलीस बंदोबस्तही मरडस गावामध्ये लावण्यात आला. अंतिम दर्शनासाठी माहूरगड, कोलंबी, डोंगरगाव, पिंपरी, इसाद, किवळा, वडगुंफा, वसमत, बाचोटी, मसलगा, नायगाव, हातगाव आदी विविध गावांचे मठाधिपती, संत, महंत तसेच महाराष्ट्रातील आंध्र, कर्नाटक आदी भागातीलही शिष्यमंडळी हजारोंच्या संख्येने मरडस गावामध्ये उपस्थित होती. त्यांचा अंत्यविधी मठाच्या परंपरेनुसार साधूप्रमाणे झाला. भगवे कपडे, टोपी, हातात दंडक, कमंडलू याप्रमाणे त्यांना अंतिम पोशाख परिधान करून त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. हजारो शिष्यमंडळींना खूप मोठे दुःख झाले होते. ज्या मरडसगावला ते माहेराप्रमाणे येत, ती गुरुमाऊली त्यांना सोडून आनंदपदी विराजमान झाली. सर्वांना आपण पोरके झाल्याचे दुःख जाणवत होते. विशेष म्हणजे त्याच दिवशी लक्ष्मी गौरी विसर्जनाचा दिवस होता, पण घरचा सण सोडून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर 10व्या दिवशी समाधीला मुखदर्शनासाठी उघडे केले. तन मन धन देह गुरुला अर्पण या संकल्प सोडून ज्या शिष्यमंडळींनी अनुग्रह घेतला होता त्या सर्व शिष्यमंडळींनी आपण आजवर केलेल्या जपाचा संकल्प बाबांच्या समाधीवर सोडला. बाबांच्या संपूर्ण जीवनातील तप व शिष्यमंडळींनी आज पावे तो केलेल्या नामाचा जप, या जपाचा संकल्प, या दोहोंची शक्ती बाबाच्या समाधीत आजही आपण अनुभवतो. भाविक भक्तांचे दुःख वेदना समाधीच्या दर्शनानेच आजही नाहीशा होतात. अशा बाबांच्या पवित्र गादीवर किवळा येथील मठाधिपती श्री दयाळगिरी महाराज यांनी श्री दत्तगिरी महाराज यांची मरडसगाव येथील मठाधिपती म्हणून नियुक्ती केली. त्यांचा चादर ओढणी कार्यक्रम संपन्न करून त्यांना मरडसगावचे मठाधिपती म्हणून सर्व शिष्यमंडळी व गावकऱ्यांसमक्ष घोषित करण्यात आले.
आता सर्व शिष्य मंडळी त्यांना परमपूज्य गुरुवर्य दत्तगिरी गुरु गंगागिरी महाराज या नावाने संबोधतात. बाबांप्रमाणेच प्रेमळ स्वभाव, शांततेत बोलणे, सर्व शिष्य मंडळींचे म्हणणे आस्तेवाईकपणे ऐकून समस्या निवारणे, अन्नदान, धार्मिक कार्यक्रमाची पूर्वीप्रमाणेच रेलचेल या सर्व बाबीमध्ये महाराज परिपूर्ण आहे. बाबांच्या गादीवर विराजमान असल्यामुळे बाबांतील सर्व शक्ती, सर्व गुण या सर्वांनी श्री दत्तगिरी महाराज हे परिपूर्ण आहेत. तसे ते बालपणापासूनच संन्यस्त जीवन जगले. जणू त्यांचा जन्मही ईश्वर सेवा व शिष्य उद्धाराकरिताच झाला. क्रमश या पुढील कथा पुढील भागात. एवढ्यावर माझ्या लेखणीस मी विराम देतो. जे काही चांगले लिखाण आहे ती माझ्या सद्गुरूंची कृपा व काही चुकले असेल तर माझ्या अल्पबुद्धीचा दोष समजावा व क्षमा असावी. एवढ्या मोठ्या महान संतांचे व सद्गुरूंचे जीवनचरित्र वर्णन करण्याची संधी मला दिली व माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल माझे गुरुवर्य परमपूज्य श्री दत्तगिरीजी महाराज बाबा, मठाधिपती मरडेश्वर संस्थान मरडसगाव यांचा आजन्म मी ऋणी राहील. जय जय आनंद सद्गुरू, जय जय आनंद सद्गुरू. परमपूज्य गंगागिरी महाराज की जय.